माझ्याकडं सर्वस्व गमावलेली, निराश झालेलीच लोक येतात का? तर बहुतांशी लोक अशाच प्रमाणात असतात ज्यांनी सर्वस्व गमावलेलं असतं. नोकरी, कुटुंब, अमुक तमुक धमुक, जे एक तुमच्या माझ्यासारख्या साधारण व्यक्तीला जगण्यासाठी ज्या भावनिक, आर्थिक आणि कौटुंबिक सहवासाची गरज असते ते संपूर्ण यांनीच यांच्या काही व्यसनामुळं गमावलेलं असतं. अर्थात माझ्याकडं आलेला व्यक्ती अनेकदा हा निराश आणि सर्वस्व गमावलेला असतो. मग आता शिल्लक राहिलेला असतो फक्त तोच. अर्थात माझ्याही व्यसनातले अनुभव तसेच आहेत. क्या करू अब मैं मेरे साथ, आता मी शिल्लक राहिलोय आणि मी माझं काय करू हा प्रश्न मला पडला होता. पण ह्या स्थितीला मी माझ्या पुस्तकांमध्ये उल्लेख केलेला आहे, जो आपण साधारण ऐकतो. हे सिच्युएशन सायकोलॉजिकल म्हणा आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. ते सिच्युएशन म्हणजे do or die, कर किंवा मर. अनेकदा अनेक लोक व्यसनाच्या ह्या वळणावर येऊन थांबलेले असतात की जिथं करा नाहीतर मरा हे दोनच पर्याय शिल्लक राहिलेले असतात. आणि अनेकदा ह्या दोन पर्यायामध्ये दुसरा पर्याय, करायचा पर्याय किंवा करायला प्रोत्साहन देणं किंवा करायला प्रेरित करणारी जोडीदार किंवा व्यक्ती न भेटल्यामुळं अनेकदा लोक कर किंवा मरमध्ये मरतात आणि तेच डब्ल्यू एच ओमध्ये व्यसनाला बळी गेलेला एक आकडा ठरतात. पण नक्की मित्रांनो, प प्रत्येक पिणाऱ्याच्या जीवनामध्ये do or die हे सिच्युएशन येत असतं, जे माझ्या जीवनात आलं, जिथं मी डू म्हणजे कृती केली, व्यसनात मरण्यापेक्षा व्यसन सोडण्यासाठी जी कृती केली आणि त्याचं मला फळ आलं आणि ते अनेकांना सुद्धा येत असतं. आता सर्वस्व कमूस्तोवर तो काय झोपला होता का असं आपण म्हणू शकत नाही. तर तो झोपला नव्हता, तर तो नशेत होता. आणि असं होणं, व्यसनात सर्वस्व गमावणं हे काय मला अचंबित करणारी गोष्ट नाही किंवा तुम्हालाही अचंबित करणारी गोष्ट नाहीये. बहुतांशी हे सगळं घडतंच. पण हे कसं घडतं? हे घडण्यामागं तो व्यसनी, त्याचे आणि त्याचं मन यांचा हा सगळा कारोबार असतो. अर्थात प्रत्येक वेळेस कन्व्हिन्स, ज्यावेळेस एखादा व्यसनी सेल्फ कन्व्हिन्स करत असतो, स्वतःला समजून सांगत असतो, तर तो क्षणिक सुख त्यागण्याच्या भूमिकेमध्ये नसतो, तर क्षणिक सुख उपभोगण्याच्या मानसिकतेमध्ये त्याची मानसिकता डेव्हलप झालेली असते किंवा तयार झालेली असते. त्यालाच आपण म्हणतो की पायाजवळचं सुखाकडं त्यांचं जास्त लक्ष असतात आणि दीर्घ दुष्परिणामकडं ते दुर्लक्ष करत असतात.
पण पुढं हे परिणाम दुर्लक्ष करण्यासारखे राहत नाही आणि ज्यावेळेस हे परिणाम दुर्लक्ष करण्यासारखे राहत नाही त्यावेळेसच ही सिच्युएशन येते, do or die. मित्रांनो, जे डाय झाले किंवा जे बळी गेले याला त्यांच्याविषयी मला काही बोलणं अशक्यच आहे, परंतु ज्यांनी डू केलेलं आहे, इन्क्लुडिंग मी, त्यातला मी एक आणि माझ्यासारखे अनेक ज्यांनी ह्या सिच्युएशनमध्ये कृती केली, व्यसनमुक्त झाले आणि खरोखर त्यांच्या त्या जीवनाला किंवा एका आयुष्यभर निर्व्यसनीला लाज यावी अशी त्यांनी केलेला स्वतः बगल बदल, केलेली आर्थिक प्रगती आणि एकूणच त्यांचं ओव्हरऑल जीवन जे एक निर्व्यसनी लाजायची तशी काही गोष्ट नाही आहे, पण एखादा व्यक्ती सर्वस्व गमून सुद्धा पुन्हा नव्याने सर्वस्व सुरू करू शकतो. हाच ह्या व्हिडिओचा मोटिव्ह आहे की नक्कीच आपण सर्व पुन्हा शून्यातून विश्व उभं करू शकतो. त्याच्यासाठी मानसिक मार्गदर्शन, स्वतःची इच्छा ह्या गोष्टींची आवश्यकता असते. धन्यवाद.